कसं काय म्हणणं बरं आहे ना सगळं? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता हा माहोल असा आहे ना, एक नंबर आहे. सगळीकडं मस्तपैकी सगळं सुरू आहे आणि आम्ही मस्तपैकी ब्रेकमध्ये थांबलोय. आणि कसं आहे ना, अरे यार हा कुठं आला यार?
हे, हे, हे. अरे हा तर माझा ब्लॉग आहे आणि तू कसं काय स्टार्ट करतोय?
अरे यार कॅमेरा कॅमेरा मिळालेला मला, म्हटलं थोडंसं शूट करू, एवढा जरा ब्रेक झालाय माझा, तर मग मी हे ऑपॉर्च्युनिटी सोडली नाही, पण तो आलाच होता, तर जाऊ दे.
अच्छा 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 चल आता तू स्टार्ट केलंय तर तूच कंटिन्यू कर आणि सांग लोकांना आपण कुठे चाललोय वगैरे.
बरं, आज आमचा जो काय प्लॅन आहे हा सगळा आयुषने केलाय आणि आज आम्ही चाललोय खांडीला. khandi ना, खंडी, खंडीला चाललोय.
khandi khandi हा
तर ही प्लेस माझ्यासाठी तरी नवीन आहे, ऑल अँड सोल प्लॅन ह्याचा आहे. तर आता मी ह्याला फॉलो करणार आहे. तर ह्याच्या ब्लॉगमध्ये पूर्ण शेवटपर्यंत जी काही धमाल होणार आहे ते तुम्ही बघा आणि राहा सोबत राहा आमच्या.
चला टेक ओव्हर करतो आपण ब्लॉग मध्ये. ब्लॉगची सुरुवात आपण इथूनच करतोय कारण की ओमकार आमचा मीटिंग पॉईंट ठरलेला भूमकर चौक. सो तिथे काही कारणास्तव आम्हाला भेटणं भेटायला नाही जमलं, तर स्ट्रेट टू आम्ही बोललो की चला इथे कुठ हा देवरोडच्या चौकावरती भेटूया. तर आजचा कार्यक्रम जो असा आहे की आपण khandi waterfall किंवा भेंडे waterfall जे नावाने सगळे ओळखतात, सो तिकडे एक छोटीशी ब्रेकफास्ट राईड प्लॅन केलेली आहे. सो खूप टाईमपासून आमच्या दोघांचा प्लॅन चालू होता की almost year so ऑनलाईनच बोलणं होतं.
Almost year almost
पहिल्यांदा मी ओमकारला भेटतोय आणि काय काय <laughs> हा
होतोय यार वेळ, आता होतोय वेळ, पण ते म्हणतात ना देर आहे दुरुस्त आहे, ते एक वेळ असते.
हा
आज भेटलोय आम्ही, आज भरपूर गप्पा गोष्टी होणार आहेत, भरपूर शेअरिंग होणार आहे creator to creator.
Yes
पण यासोबत तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी पण दिसणार आहेत ब्लॉगमध्ये.
येस Yes
So let's start.
चला आजचा दिवस आहे ना सॅटर्डे, तर सॅटर्डेला आपल्याला ना मोस्ट ऑफ the riders या रोडवरती आपल्याला बघायला मिळतील. आणि जिथे आपण आता सध्या थांबलेलो देव रोड, मोस्टली राय सगळ्या रायडर्सचा तिथं हा मीटिंग पॉईंट असतो. आता सध्या नव्हते कारण की आता ऑलमोस्ट आठ वाजून गेले. मोस्ट ऑफ the riders सहा ते सात साडेसातच्या दरम्यान तिथे असतात. हा बघा आपला भावांनो म्हणजेच ओमकार, त्याच्या हंकवरती त्याच्या जॅकेटवरती ती गोष्ट मला आवडली. मस्त त्यांनी युट्यूब भावांनो ब्लॉग्स टाकलेले आहे. ऍक्च्युली तुम्ही युट्यूबला जाऊन त्याचं नाव सर्च करून त्याचे व्हिडिओज बघू शकता आणि आवडले तर सबस्क्राईब करा, लाईक करा. असं नाही की छोटा क्रिएटर मोठा क्रिएटर, सगळे क्रिएटर सेम लेवलवरती असतात. म्हणजे आपण पण एक छोटाच क्रिएटर, सगळे तेवढीच मेहनत करतात कॉन्टेंट बनवण्यासाठी. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा त्याच्या चॅनलला. काय माहोल झाला माहिती आता सकाळी राईड करण्यासाठी. परफेक्ट वेदर झालेलं आहे, जबरदस्त. समोर पूर्ण असं धुकं धुकं वाटतं, लांबून पण आपल्याला एक मस्त व्ह्यू पॉईंट दिसतो किंवा डोंगर रांगा दिसते. सो आत्ता आत्ता सध्या तरी आता काही दिसत नाहीये. I hope की ज्या ठिकाणी आपण चाललोय त्या ठिकाणी जास्त गर्दी नसावी, बट आज सॅटर्डे तर काही सांगू शकत नाही. सॅटर्डे संडे तर सगळ्यांना फिरायला आवडतंच, कारण की सगळ्यांना ऑलमोस्ट त्याच वेळेस सुट्ट्या असतात. हो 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 मला वाटलंच होतं की पुढे जाऊन पाऊस भेटणार आहे आपल्याला. तुम्हाला आता ते स्क्रीनवरती कळतच असेल, पूर्ण थोडी थोडी ड्रिझल होते.
काय भारी वाटतंय पण राईड करण्यासाठी. जर मोठा पाऊस आलाच तर आपण जॅकेट आणि आपल्या टँक बॅगला कव्हर घालू. आता सध्या गरज नाहीये. अरे गेलं पण क्या रे बाबा, मस्करी करता है क्या मेरे साथ में? अगर मैं रुकता उधर और रेन कवर पहनता तो मेरा मजाक बन जाता ना बाबा. ऐसा नहीं करने का पाऊस. पण ऍक्च्युली आज मी पाऊस एक्सपेक्ट करतोय, आज पाऊस पडला पाहिजे जेणेकरून त्या waterfall ला आपल्याला पाणी बघायला मिळेल, तर जाऊन आपलं वर्थ होणार आहे. सो मित्रांनो हे बघा, हा काने फाटा आहे आणि इथून काने फाट्यावरून तुम्हाला राईट घ्यायचा आहे. म्हणजे जर पुण्याकडून आले तर राईट आणि मुंबईकडून आले तर लेफ्ट. तर ओमकार पुढे थांबलाय कारण की आमची थोडीशी चुकामुक झालेली, मी थोडं पुढे गेलेलो कारण की ऑलरेडी मी मॅप लावला नव्हता आणि आता मी मॅप लावलाय. सो मला असं वाटतं मी आता राईट ट्रॅकवरती आहे. I hope जास्त लांब गेला नसेल तो.
नाही नाही नाही, आत ये, आत ये.
आतमध्ये रेल्वे फाटकच्या इकडे आहे का?
हे रेल्वे फाटक काय मला लागलं नाही.
अच्छा, मग पुढे पुढे रेल्वे फाटक लागेल तुला, मी जस्ट तिथे थांबलोय.
हा थांब थांब.
हां हां, हे असं पुढे फाटक बघायला मिळेल तुम्हाला आणि त्याच्यानंतर मग इकडून सरळ क्रॉस करायचं आहे. ओमकार ॲक्च्युली दुसऱ्या रस्त्याने गेलाय, पहिलाच राईट मारला त्याने तिथे कमानीच्या नंतर राईट मारला आणि आपण फाटकच्या रस्त्याने चाललोय, जे की पुढे जाऊन एकच कनेक्ट होतो रस्ता. ही सगळी माझी चूक आहे ॲक्च्युली, मिसगाईड केलं मी त्याला आणि मी स्वतः कन्फ्यूज होतो ॲक्च्युली. सो त्यामुळे आमच्या दोघांची चुकामुक झाली. आता तो मे बी त्या रस्त्याने तिथे पुढे भेटेल मला. ॲक्च्युली मेन रस्ता मॅपवरती हा इकडचा दाखवत होता, जिकडून फाटक आहे ना तो तिकडूनच मेन रस्ता दाखवतो. मे बी त्याने राईट घेतला लगेच, त्याला एक वेगळा रूट दाखवला असेल. आला का तू?
मॅप पाठवला ना, तुम्हाला इथनं पाठवला.
हां, अच्छा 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 अच्छा,
एक ट्रक होता, ट्रॉली.
हां
मी इथं थांबलेलो, तू जाताना दिसला.
हां,
मग मी असं हाय केलं, मग तू हा, मग ते पूर्ण गॅपच पडला.
माझं लक्ष नव्हतं मे बी. हां हां हां, मी मॅप पण लावला नव्हता पहिला, त्यामुळे कानेफाट.
मला वाटलं मग तू राईट मारून पुढे गेलाय. हा हा हा, तसं राईट घेतला असता.
हां हां, आणि इथूनच मेन म्हणजे इकडून पण दाखवतो रस्ता.
हा, इथला मेन आहे.
हो बरं बरं ठीक आहे, चल आता कंटिन्यू करू सोबतच.
तो असं खाल्ला जातो.
आई शपथ, काय भारी नजारा झालाय राव. तो समोर मला तो ब्रिज दिसतोय, मे बी त्याचं काम चालू आहे, सो तिथून जायला मिळेल की नाही माहीत नाही. हां, दुसरा ब्रिज आहे ऑप्शनल. काय व्ह्यू आहे, ही कोणती नदी आहे का काय माहीत नाही, पण जबरदस्त व्ह्यू आहे बघा ना. अजून तर मेन कार्यक्रम आपला बाकी आहे, कारण की तो पुढे आहे आणि पूर्ण असा गावचा रस्ता आहे, गावच्या साईडला रस्ता आहे जो अजूनपर्यंत मी एक्सप्लोअर केला नव्हता. सो let's see, आपण एक्सप्लोअर करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पण मजा येणारच नो डाऊट. आईला कसला भारी व्ह्यू आहे यार. या नजाऱ्यासाठी तर आपण घराबाहेर पडलोय सकाळी, आणि असला नजारा फक्त तुम्हाला निसर्गामध्ये बघायला मिळेल. हे बघा रायडर बघा. अरे मित्रा, रायडिंग जॅकेटची चेन लाव रे. शायनिंग म्हणून जॅकेट घालण्याच्या ऐवजी तू जर चेन लावली तर तुझी छाती वाचू शकते.
हो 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 हो, काय नजारा आहे बघा ना, काय नजारा आहे. वा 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 वा, भारी वाटते. इथं थांबणं तर बनते. पाणी बघ ना किती क्लीन आहे पण.
आपल्या नशीब चांगलं की वेदर खूप भारी आहे.
हो, आज राईड करण्यासाठी एक नंबर आहे वेदर. मध्ये आता पाऊस लागला होता हायवेला, पण म्हटलं आता कार्यक्रम खराब करतो आपला, पण नशीब <laughs> फक्त तो हार्डली दोन मिनिटासाठी होता. गाईज व्ह्यू बघा ना, व्ह्यू बघा, पैसा वसूल व्ह्यू या. काय जबरदस्त सिनिक आहे बघा ना. म्हणजे तुम्ही सकाळी घराच्या बाहेर निघताय आवडत्या व्यक्तीबरोबर, मित्राबरोबर एक राईड करण्यासाठी, आणि असं जर तुम्हाला हा व्ह्यू मिळत असेल तर अजून काय पाहिजे आयुष्यामध्ये. म्हणजे तुमची राईड सक्सेसफुल झाली, आजचा दिवस एकदम सफल झाला. काय व्ह्यू होता गाईज. पण असं वाटलं ना की तिथे ना एक दोन तास सहज असे टाइमपास आपण करू शकतो किंवा सहज बसू शकतो निवांतपणे. कोणी डिस्टर्ब करायला तुम्हाला नव्हतं तिथे, ना क्राऊड होता तिथे. हे निसर्ग आहे ना, निसर्ग आपल्यात आपल्यामध्ये एक एक नॅचरल ब्युटी, एकदम वेगळीच ब्युटी आहे. आम्ही तिथं बोललो थांबूया थोडा, दहा मिनिट दहा पंधरा मिनिटं थांबलो. थंबनेलसाठी आणि इंस्टाग्रामसाठी आम्ही फोटो वगैरे काढले. हे सर्व फोटो तुम्हाला इंस्टाग्रामवरती बघायला मिळतील. इंस्टाग्रामला जर फॉलो करत नसेल तर प्लीज फॉलो करा. इथे स्क्रीनवरती तुम्हाला इंस्टाग्राम I D भेटून जाईल. सो फॉलो करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की तुम्हाला अजून खूप साऱ्या गोष्टी बघायच्यात या व्हिडिओमध्ये. ए म्हशी, अग्ग अग्ग म्हशी, कुठं कुठं नेशी जा बाबा, नाही तर उडू बिडू नको. हां, राईट नाही घ्यायचं आपल्याला, लेफ्टनेच जायचंय. गाईज खंडीबद्दल बोलायचं झालं ना तर khandi हे मावळ तालुक्यामध्ये एक स्पॉट आहे हा. कमी लोकांना माहिती आहे हे प्लेस. आत्ता ह्या वर्षी खूप एक्सप्लोर झालंय, मे बी बायकर्स लोकांनी खूप एक्सप्लोर केलेलं आहे. आणि गेल्या एक ते दोन वर्षापासून म्हणजे मी नाव ऐकलं होतं किंवा एक जागा ऐकली होती, बट मी असा विचार नव्हता केला की आपण काही दोन वर्षांनी ही जागा एक्सप्लोर करायला येऊ. सध्या आपण भोयरे गावामध्ये पोहोचलेलो आहे. गावची लाईफ बघा ना, म्हणजे आता सध्या वाजले सकाळचे सव्वा नऊ. सकाळची सकाळ सकाळी लोकांची हे झालेली आहे बघा, चावडीवरती लोक बसलेले आहेत, म्हातारी मंडळी. म्हातारी गावामध्ये असेल ना तर तुमचं गाव एकदम गजबजलेलं असतं. कारण की आता सध्या कसं झालेलं आहे माहिती आहे का, गावांमध्ये इन्कम सोर्स जनरेट करण्यासाठी किंवा व्यावसायिक कारणासाठी किंवा नोकरी धंद्यासाठी लोक आहेत ना, स्पेशली तरुण मंडळी ही सिटीमध्ये किंवा शहरी लाईफस्टाईलकडे वळली जातात. गावामध्ये राहतात ते फक्त म्हातारी टाळकी. हीच म्हातारी लोक तुमचं गाव कंप्लीट करतं. म्हणजे चावडी जी असते ना गावची, त्या चावडीवरती तुम्हाला म्हातारी टाळकी दिसली याचा अर्थ की गाव जिवंत आहे तुमचा. म्हणजे जुनी लोक गावामध्ये असणं खूप गरजेचं आहे. जुन्या लोकांकडून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन मिळते, सगळ्या जुन्या जुन्या स्टोरीज माहिती पडतात किंवा जी गोष्ट गावातली माहिती नाही ती पण माहिती पडते. सो त्यामुळे आपली जुनी मंडळी म्हणजे म्हातारी कोतारी जी जुनी पिढी आहे ही खूप गरजेची आहे गावामध्ये. आता हळूहळू कमी होत चाललेली ॲक्च्युली.
ओ हो ओ हो ओ हो ओ हो ओ हो ओ वरती पूर्ण चिकचिक चिकचिक झालेली आहे मातीने. मोठ्या मोठ्या गाड्यांनी काय झालंय, रोडच्या साईडची जी माती असते ती पूर्ण रोडवरती आलेली आहे, चिक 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 होऊन गेलेली आहे. सो अशा केसला काय होतं, थोडी कॉर्नरिंग जपून करायला लागते, नाहीतर आपला डाऊनफॉल होऊ शकतो. ए बापरे, कसले शिंग आहेत रे याची एकमेक. हे बाबा, मारू नको मारू नको मारू नको. मारते काय? मारते ना, वाचलो ना मी. आईला आपला विषय खोलच झाला असता. गुल्लक सोबत मला त्यांनी डायरेक्ट शिंगावरती घेतला असतं. अंगाचा फार खुळखुळा झाला होता, पण शिंगांमध्ये फुल पॉवर होती. मी एक दिवशी स्वप्न बघितलं होतं, एक दिवशी मी स्वप्न बघितलं होतं, शप्प सांगतो, एक दिवशी स्वप्न बघितलं होतं आणि स्वप्नामध्ये ना अशा रोडवरून राईड करत होतो. जवळजवळ वीस ते पंचवीस किलोमीटरचा असा रोड आहे, सेम असाच रोड, रोडच्या दोन्ही साईडला मस्त शेती वगैरे, आणि दर पाच दहा मिनिटाला गाव मिळते मला, गाव भेटते, गावातली लोकं बघायला मिळतात, गावचं जे कल्चर आहे सगळ्या गोष्टी मला बघायला मिळतात आहे. आणि ते आज प्रत्यक्षात.
ते झालं.
आणि व्ह्यू बघ ना,
ट्राफिक आहे.
याच्यामधून जर वरतून सनलाईट पडली,
हम्म, मग तर तर तू सांगत होता ते घुमत होता आवाज, म्हणजे बघ की इथं आता तू सांगत होतास ना, आवाज घुमतोय, पर्यंत ऐकू जात असेल.
विषय खोल. कुठे? हा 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 जात असेल ना, कारण की पूर्ण मोकळे आणि शांतता तेवढी आहे ना रे. बघ ना, फक्त पक्ष्यांचे आवाज ऐकू येतात ते, आणि गाववाल्यांव्यतिरिक्त काही रहदारी नाही आहे रोडवरती. आता मागे हे झालं, <clears throat> मोठी एक सर आली आणि हार्डली एक किलोमीटरच्या अंतरामध्येच तो तेवढा जोरात पाऊस पडत होता. तर मी पूर्ण ग्लव्स काढले, रेन कव्हर चढवला, मी गोप्रो डायरेक्ट आतमध्ये ठेवला आणि एक किलोमीटर क्रॉस केलं तर बघतो तर बिलकुल असा ड्रिझल नाही होते, काहीच नाही होते, पाऊस वगैरे पडत नाहीये. मजाक लावली का आमच्याबरोबर पावसा? असं नको करू, कारण की आपल्याला एक्सप्लोअर करायचंय पूर्ण, आणि motovlog खराब नको करू आपला. मित्रांनो, समोरचा माहोल दिसतो का तुम्हाला? नक्कीच दिसत असेल. पूर्ण धुकं धुकं आहे आणि धुक्यामध्ये आपण गाडी चालवते. हे मुंगूस, मुंगूस दिसला का? मुंगूस, मुंगूस बघ, मुंगूस दिसला ना? <laughs> दुसऱ्यांदा दिसला ते पण. आज नक्कीच आपला चांगला दिवस आहे मित्रांनो. एकदा नाही तर आपल्याला दोन वेळा मुंगूस दिसलेला आहे असं म्हणतात. आता हे कितीपर्यंत खरं आहे हे माहिती नाही की मुंग मुंगूस दिसला की दिवस चांगला जातो, हे कितपत योग्य आहे किंवा कितपत खरं आहे हे मला तर माहिती नाही. त्याच्याबद्दल तुमचा काय एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की शेअर करू शकता. ए पिंट्या, सरक की बाजूला. पिंट्यो पिंट्या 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 पिंट्या.
मित्रांनो, यश वडापाव सेंटर आपल्याला हे दिसलेलं आहे. मे बी इथं वडापाव मिळत असेल आणि मिळत असेल तर आपण नक्कीच खाऊया, कारण की पोटामध्ये कावळं ओ- ओरडा लागलेलं आहे. तर मग ओंकार तिथे विचारतोय,
किती आहे पॅटी?
वडापाव नाही अवेलेबल?
नाही
पुढे आहे का? पुढे भेटेल का?
म्हणजे
खंडीला तिथं भेटेल ना? किती किलोमीटर आहे इथून अजून? चार पाच ना? ठीक आहे, मग तिकडेच बघूया ना, गरम तरी भेटेल वडापाव खाल्ल्यासारखं. का तुला भूक लागली आहे?
नाही, असं काय नाही, जास्त किलो फक्त रोड.
ठीक आहे ना. आईला काय सीन आहे. हो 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 हो, कसा आहे विषय?
नेक्स्ट लेवल आहे यार.
<laughs> हो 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 हे बघा ना, Visibility झिरो. तुम्हाला कॅमेरामध्ये किती जस्टिस होत असेल माहिती नाही, बट मी वायझर ओपन केलाय कारण की मला वायझरमधून काहीच दिसत नाहीये समोर. झिरो Visibility आहे. हळूहळू जायला लागते मला तीसच्या स्पीडला. मी आता तीस छत्तीसच्या स्पीडला. Visibility खूप कमी आहे. लोणावळा आणि महाबळेश्वरला आल्याचा फील व्हायला लागलाय. आहे तर हा मावळच भाग, कारण की लोणावळा पण ऑब्व्हियसली मावळामध्येच येतो. ब्लिंकर आपण ऑन करूया, जेणेकरून समोरच्याला कळेल की ब्लिंकर कोणतरी येतंय. हे बघा, चल चल,
हे असेल बघ एकदा टायमिंग आहे.
रिव्हर क्रॉसिंग मे बी इकडून असणार आहे हा अ, khandi पॉइंट. एक्झॅक्टली कुठून आहे हा khandi पॉइंट माहिती नाही, बट आम्ही आता सध्या झिरो Visibility आहे आणि आम्हाला एक्झ एक्झॅक्ट कळत नाही आहे त्या फॉगमुळे की कुठे पॉइंट कोणता आहे नक्की.
तू बघ गाडी काय
हा हाच पॉइंट आहे का?
वाटते बघ की थांब.
विषय असा झालाय की आपण तर आलोय khandi पॉइंटला. आता हा एक्झॅक्टली khandi पॉइंट आहे का हे माहिती नाही, कारण की Visibility एकदम झिरो होती आणि त्याच्यामध्ये प्रॉपर असं लोकेशन कळून येत नाहीये. म्हणजे आम्ही नियर बाय khandi पॉइंटच आहे आणि मे बी हा पण असू शकतो. काय बोलतो ओमकार?
हा वाटतोय, कारण पिन पॉईंट तरी पुढे आहे, पण इथं ऑफ रोडिंगचे सगळे मार्क्स आहेत, ते आम्ही फॉलो करत आलो इथं.
हां
आम्ही जेव्हा आलो तेव्हा झिरो Visibility होती, आता थोडं तरी क्लिअर आहे, आम्हाला थोडासा अंदाज येतो.
हां आता मग मगाशी जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा काहीच दिसत नव्हतं आणि अजून पण आता जसं हवा हवा इकडून तिकडून वाहते तसं पूर्ण फॉग इकडून तिकडून पसरतोय, त्यामुळे Visibility कमी आहे. ठरवलं थोडा वेळ थांबू इथे आणि त्याच्यानंतर मग जो भेंडेवाडीचा waterfall आहे तिकडे एक्सप्लोअर करायला जाऊया.
एक वडा
हा, त्याच्या अगोदर ॲक्च्युली <laughs> म्हणजे ओंकारला आणि मला पण ऑब्व्हियसली भूक लागली, कारण की आम्ही चांगलं असं टपरी बघत होतो की जिथे फटाफट असं लाईव्ह वडापाव मेकिंग असेल, वडापाव बनवून खायला गरम गरम भेटतील असे. एका ठिकाणी चौकशी केली, बट तिथे मला असं वाटलं नाही की तिथे लो- ते लोक तयार होते सर्व करण्यासाठी. बघूया आता इथून जेवढ्या पण लवकरात लवकर पोटात भर टाकता येईल तेवढी टाकूया, कारण की ते गरजेचं आहे. ते की झालं.
तुला तर आपल्या गुल्लकमध्ये पण भर टाकायचे, ती पण संपली आहे.
गुल्लम गुल्लकमध्ये पण भर टाकायची आहे, कारण की पेट्रोल पंप आता इथं, अरे आपण हायवे पासून आजपर्यंत एक पण पेट्रोल होता का?
एकच होता, एकच होता मध्ये होता, पण तो खूप आधी होता.
पण तो खूप ला ह्या साईडला जर भेटला तर त्यामध्ये पोट गुल्लकच्या पोटामध्ये पण भर टाकूया.
आता भेटायला पाहिजे.
इथे इथे थोडेसे आम्ही फोटो वगैरे काढतो आणि मग तिकडे खाली जायला निघू. चला मित्रांनो, khandi पॉईंट तर एक्सप्लोअर करून झालेला आहे आपला. आता आपण जाऊया भेंडेवाडी waterfall एक्सप्लोअर करायला. मे बी जिथून आपण राईट टर्न घेतला होता, म्हणजे यू टर्न मारून, सो तिथून जो दुसरा रूट आपण एक्सप्लोअर करणार होतो हायवेला निघण्यासाठी, तो त्याच रूटला मे बी भेंडेवाडी waterfall आहे, आणि एक्सप्लोअर करायला जाऊया. भेंडेवाडी गावामध्ये पोहोचलेलो आहे आणि भेंडेवाडी waterfall एक्सप्लोअर करायला आलेलो आहे. पार्किंगला आपण गाड्या लावल्या, तिथून आपल्याला waterfall पर्यंत दहा मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्सवरती waterfall आहे, तिथपर्यंत चालत जावं लागेल. पार्किंगचे आणि waterfall पर्यंत जाण्याचे पैसे आकारले जातात, इथे गाववाले घेतात. अशी काही संस्था किंवा असं काही नाही आहे, कारण की त्यांचं म्हणणं असं आहे, ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे आणि त्यामुळे ते वीस रुपये पर बाईक, वीस वीस रुपये पर पर्सन एंट्री चार्ज करतात ते. आता काय तेवढाच त्यांना पावसाळ्यामध्ये एक इन्कम सोर्स आणि खाण्यापिण्याचं काय जनरेट होत असेल तेवढंच. ठीक आहे, असं काही एवढं काय नाही. तुझं काय याच्यावरती काय ओपिनियन आहे?
नाही, that is very fine.
है ना?
हे तर असणारच आहे, प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे म्हटल्यावर it is okay.
हो, कारण की हे असं लोकांपर्यंत एवढी एक्सप्लोअर झालेली जागा नाही आहे जे की गव्हर्नमेंटपर्यंत त्या गोष्टींचं दखल घेतली जाईल. प्रायव्हेट असल्यामुळं तेवढं ठीक आहे. लकीली आज पाऊस पावसाचं वातावरण होतं आणि थोडा थोडा पाऊस होताच आणि waterfall ला बऱ्यापैकी पाणी आहे.
एक्सपेक्ट केलं होतं की इथे क्राऊड नसेल, पण इथं आल्यानंतर माहिती पडतं की इथं पण देवकुंड झालेलं आहे <laughs> आणि अजून होईल.
आणि अजून
हे तरी अजूनही लोकांपर्यंत, जास्त लोकांपर्यंत माहिती नाहीये, बट काही दिवसांनी होऊ शकतं हे सर्व. बट ठीक आहे, सॅटर्डेच्या मानाने तेवढी गर्दी असणारच.
एवढे.
जसं जसं माहिती होईल तसं हे बंद पण होऊ शकतं मे बी.
हो, तिथपर्यंत यायला एक तास लागेल अशी परिस्थिती आहे.
हो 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 ठीक आहे, चला आल्यासारखं आपण एक्सप्लोअर केलं. तुम्हाला जर यायचं झालंच, बट मोस्टली विकेंडला टाळा आणि लवकर यायचा प्रयत्न करा, जेणेकरून नऊच्या आतमध्ये तुम्ही इथून रिटर्न निघाल, म्हणजे तुम्हाला क्राऊड मिळणार नाही. नऊच्या नंतर तुम्हाला ऑब्व्हियसली क्राऊड मिळणारच, फॅमिली क्राऊड जास्त असतो. हो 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 हा इकडे एक waterfall, तिथे एक waterfall, तिथे एक waterfall, तिथे एक waterfall, तिथे waterfall, waterfall वॉटरफॉलच आहे सगळीकडे. काय जबरदस्त हा पॅच होता, काय जबरदस्त रोड होता, काय जबरदस्त सिनरी आहे. भारी वाटलं इकडे राईड करून. भेंडेवाडी waterfall आता आम्ही एक्सप्लोअर करून निघालोय परत परतीच्या दिशेने, परतीचा प्रवास चालू केलेला आपण. आता ऍक्च्युली मला असं वाटतंय गोप्रो परत हा फक्त तो waterfall तुम्हाला दाखवायचे होते म्हणून मी कॅमेरा चालू केला होता ऍक्च्युली. आणि हे बघा ना, पाऊस मस्त हातावरती पडतोय आणि मस्त मस्त ड्रिझलिंग होते. काय वातावरण झालंय सगळीकडं, एक मिनिट, हा काय वातावरण झालंय सगळीकडं बघा ना. आपल्याला गोप्रो खराब करायचा नाही, कारण की एक गोप्रो आपला ऑलरेडी खराब झालेला आहे. सो हा मी आता इज्जतमध्ये आतमध्ये ठेवून देतो ना, तर पुढचा कार्यक्रम आपला विषय खोल होऊन जाईल. सो हा आता डायरेक्ट आतमध्ये ठेवतो आणि ब्लॉग संपवतो.